नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना खोपोलीच्या ही सर्व जनता नगराध्यक्षाचे उमेदवार कुलदीपजी शेंडे आणि सर्व महायुतीचे उमेदवार या सगळ्यांना प्रचंड बहुमताने विजयी करतील हा आत्मविश्वास आमच्या साऱ्यांकडे आहे. आणि म्हणूनच आता आपण पाहताय की राज्यातून शिवसेनेचे असणारे नेते आता आपण माथेरानला मंगळवारी त्या ठिकाणी शंभूराजे देसाई यांची सभा त्या ठिकाणी माथेरानला होणार आहे. कर्जतला 30 तारखेला सभा होणार आहे. 30 तारखेला खोपोलीलासुद्धा आपण त्या ठिकाणी प्रचाराच्या शेवट करत असताना त्या ठिकाणी सभेमध्ये रूपांतर होणार आहे. आणि अशा पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीची प्रचाराची रणनीती या संपूर्ण तिन्ही नगरपालिकामध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPIच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आणि आता प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. वचननामा, जाहीरनामा आता एक 2-3 दिवसामध्येच आपण प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी प्रसिद्ध होतील आणि खोपोलीच्या जनतेला विकासात्मक दृष्टिकोन ठेवून हे विजन आम्ही मागच्या 5 वर्षापूर्वी पण दिलेलं आहे, 5 वर्षापासून देत आलेलो आहे. आणि पुढील काळामध्ये सुद्धा कर्जत असेल, माथेरान असेल आणि खोपोली नगरपालिकेमध्ये जी जी महत्त्वाची विकास कामे आहेत ह्या विकास कामांना आपण प्राधान्य देऊन खोपोलीचा सर्वांगीण विकास व्हावा, कर्जतचा नगरपालिकेचा सर्वांगीण विकास व्हावा, माथेरानचा व्हावा, या दृष्टीने आपण राज्य सरकारच्या माध्यमातून जेवढा विकास आपल्याला या ठिकाणी करता येईल, एक सरकारमधील आमदार म्हणून माझीसुद्धा भूमिका त्यामध्ये राहील आणि जास्तीत जास्त विकास करण्याचा प्रयत्न आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून एकत्रपणे त्या ठिकाणी कुलदीपजी शेंडे यांच्या रूपाने आपण त्या ठिकाणी एकत्रपणे करणार आहोत. आता ज्या पद्धतीची परिवर्तन आघाडी त्यांनी संपूर्ण या ठिकाणी खोपोली असेल, कर्जत असेल या ठिकाणी केलेली आहे आणि ही परिवर्तन आघाडी करत असताना उबाठाच्या काही लोकांना त्या ठिकाणी उमेदवारांना त्या ठिकाणी उमेदवारी देतो असं सांगितलं आणि उमेदवारी दिलीसुद्धा, पण त्या ठिकाणी छुप्या पद्धतीने त्या ठिकाणी उमेदवार भरण्यात आले असं मला त्यांनी माहिती पत्रकारांच्या माध्यमातून, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला मिळाली. परंतु अशा पद्धतीने पाठीत वार करणारं राष्ट्रवादीचं हे नेचरच आहे आणि त्यांचा हा नेहमीचा धंदा आहे, त्यामुळे ते फसवणार या गोष्टीची कल्पना सगळ्यांना आम्हाला होती, परंतु आमच्या काही लोकांना त्या ठिकाणी उबाठात राहिलेले आहेत त्या बिचाऱ्यांना नव्हती, त्यांनासुद्धा त्या गोष्टीची जाणीव त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्यांनासुद्धा आता त्या गोष्टीची कल्पना आलेली आहे. त्यामुळे ते शिवसैनिक आहेत, बाळासाहेबांचे विचार त्यांच्याबरोबर आहेत, बाळासाहेबांचे विचार आमच्याबरोबर आहेत. दोन भावांमध्ये जसं मतभेद असतात तशा पद्धतीचं दोन शिवसेनेमध्ये हे मतभेद आहेत, परंतु विचार एक आहे. शिवसेना हा बाळासाहेबांचा विचार आहे आणि अशा वेळी राष्ट्रवादीशी संघर्ष हा पारंपरिक आमचा 25-40 वर्षापासून शिवसेना संघर्ष राष्ट्रवादीशी, काँग्रेस राष्ट्रवादीशी करत आलेली आहे. त्यामुळे आता जरी त्या ठिकाणी जरी ही अशा पद्धतीची फसवणूक जर झालेली असतील तर जे शिवसैनिक आहेत ते प्रामाणिकपणे आम्हाला त्या ठिकाणी मदत करतील.
पद्धतीनं उद्योगमंत्री आल्यानंतर काही अन्य गोष्टींची चर्चा केली असती, पण कुलदीपनं माझ्या हातामध्ये एक चिठ्ठी दिली.
आणि या चिठ्ठीमध्ये नक्की शिवसेना भाजपचे उमेदवार म्हणून ते तुमच्या शहरामध्ये काय काय करणार आहे आणि ते करण्यासाठी शासनानं त्यांच्या सोबत राहिलं पाहिजे, अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे. मला असं वाटतं की याच्यातच तुमचा विजय सामावलेला आहे. त्यांनी काय सांगितलं? त्यांनी मला सांगितलं की मला उपजिल्हा रुग्णालय करायचं आहे. त्यांनी दुसरं काय सांगितलं? शीळफाटा ते खोपोली बाजारपेठेवर ट्रॅफिक जामचा जो काय परिणाम होतो तो मार्ग त्यांना खुला करायचा आहे. वारकरी दिंडीसाठी पालखी भवन करायचं आहे, फुटबॉलचं स्टेडियम करायचं आहे, ITIची नवीन बिल्डिंग करायची आहे, महिला बचत गटासाठी विक्री केंद्र करायचं आहे, खोपोली भाजी मार्केट त्यांना सुधारायचं आहे आणि आदिवासी बंधू भगिनींसाठी भवन देखील बांधायचं आहे आणि कला केंद्र देखील करायचं आहे. मी एवढं वाचल्यावर खात्रीलायक सांगतो की एवढं जर तुम्ही करू शकला तर पुढच्या 5 वर्षानं तुम्ही बिनविरोध निवडून याल, एवढी ताकद शिवसेना आणि भाजप निर्माण करेल. आता आपल्या विरोधामध्ये कोण उभा आहे, कशासाठी उभा आहे याची चर्चा करण्याची अजिबात आवश्यकता नाही. जर आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास आहे, जर आपला देवेंद्रजींच्या नेतृत्वावर विश्वास आहे, जर RPIच्या नेते मंडळींच्या नेतृत्वावर आपला विश्वास आहे, तर आपण समाजाशी बांधिलकी ठेवून विकास कामं जर केली तर पुढची ताकद आणि कसलीही ताकद महायुतीच्या उमेदवारांना रोखू शकत नाही, ही माझी 100% खात्री झाली. यायला उशीर झाला, थोडं थांबत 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 येत होतो, विचारत होतो महेंद्र शेठ थोरवेंचं काम कसं आहे, आप्पा बारडांचं काम कसं आहे, आमच्या कुलदीपचं काम कसं आहे. पण ज्या 4-5 ठिकाणी विचारलं तिथं रिझल्ट 100% लागला. सगळ्यांनी सांगितलं की जे तुमचे नेते या ठिकाणी काम करतायत हे विकासाची चर्चा करतात, तुमचे उमेदवार विकासाची चर्चा करतात, समोरचे कदाचित बदनामी करत असतील, समोरचे कदाचित तुमच्यावर टीका करत असतील, पण तुमचे उमेदवार आणि तुमचे नेते टीका न करता आम्हाला या शहरासाठी काय करायचं आहे हे माथेरानला देखील सांगतात, इथं देखील सांगतात आणि कर्जतला देखील सांगतात. अशा पद्धतीनं तुमची विकासात्मक युती झाली असं लोकांनी सांगायला सुरुवात केली. त्याच्यामुळं महेंद्र शेठ, तुम्ही केलेले विकासाचे सगळे प्रकल्प असतील, तुम्ही आणलेले 135 कोटी रुपये असतील, आदरणीय आप्पांनी स्वतःचा मतदारसंघ म्हणून या भागामध्ये रेल्वेचे सोडवलेले प्रश्न असतील, माझ्याकडनं जो रासायनिक प्रकल्प येत होता त्याला स्थगिती देखील आप्पांनी घेतली. हे सगळं कशासाठी आपण करतोय? तर माझ्या शहरातला नागरिक हा अतिशय सुखानं राहिला पाहिजे, आनंदानं राहिला पाहिजे आणि कायमस्वरूपी त्याच्या चेहऱ्यावर आमच्या महायुतीच्या मार्फत हास्य असलं पाहिजे. यासाठी आमचे नेते मंडळी प्रामाणिकपणाची उपाययोजना करतायत. पण आजची संख्या जर बघितली आणि या प्रत्येकानं 50-50 मतं आणली आणि त्या 50चं मतदान करून घेतलं तर समोरच्या अभद्र युतीचं डिपॉझिट देखील राहणार नाही, एवढी ताकद या सगळ्या मंडळींच्या मनगटामध्ये आहे. आणि व्यासपीठावरच्या देखील मंडळींना मला एक विनंती करायची आहे. आपण ज्यावेळी स्वतंत्र विधानसभा लढत असतो किंवा युतीच्या माध्यमातून विधानसभा लढवत असतो त्यावेळी एकालाच आपण मतदान मागत असतो. परंतु सहकाराची निवडणूक असेल, पतसंस्थांची निवडणूक असेल किंवा आता असलेली नगरपालिका नगरपंचायतीची निवडणूक असेल, आपल्याला 10-10 12-12 मतं ही आपल्याला मागायची आहे. प्रत्येक प्रभागामध्ये 2 मतं मागायची आहेत, तिसरं मत आपल्याला नगराध्यक्षाला मागायचं आहे. आणि म्हणून व्यासपीठावरच्या मंडळींना पण हात जोडून विनंती करायची आहे की आपण मतदान मागत असताना शिवसेना, भाजप आणि नगराध्यक्ष ही तिन्ही मतदान मागितली पाहिजे, तरच आपला पॅनल निवडून येईल, तरच आपला नगराध्यक्ष मोठ्या फरकानं त्या नगरपालिकेमध्ये जाईल. त्याच्यामुळे आपल्यामध्ये अविश्वास असून उपयोगाचं नाही, आपल्यामध्ये ठाम विश्वास असला पाहिजे, आपल्या नेतृत्वावर विश्वास असला पाहिजे. आणि एक सगळ्यांना माहिती असलं पाहिजे की या राज्याचे उपमुख्यमंत्री जे आहेत माननीय एकनाथजी शिंदे साहेब, ते राज्याचे नगर विकास मंत्री आहेत. त्याच्यामुळे तुमच्या खोपोली असेल, माथेरान असेल किंवा कर्जत असेल, या तिन्ही नगरपालिकेच्या विकासाची जबाबदारी ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः स्वीकारली आणि तोच संदेश घेऊन त्यांनी मला इथं पाठवलेला आहे. या तिन्ही नगरपालिकेचा विकासात्मक कायापालट करण्याची जबाबदारी स्वतः एकनाथ शिंदेंनी तर स्वीकारलेलीच आहे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी देखील स्वीकारली. कार्यकर्त्यांमध्ये समन्वय असणं गरजेचं आहे.